हे मला वाटतं चौऱ्याण्णव सालचा जो जी आर आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला बारा वर्षाचा लाभ मिळालेला आहे. बारा वर्षाचा पोलीस नाईकचा पदोन्नतीचा म्हणा किंवा काल्पनिक वेतनवाढ सुरुवातीला दिली, नंतर मग ते कंटिन्यू केलं. त्याच्यानंतर आपल्या चोवीस वर्षानंतरचा जो लाभ मिळायला पाहिजे होता तो आपल्याला मिळालेला नाही. कारण काय झालेलं आहे तर चोवीस वर्षाचा जो लाभ मिळाला आपल्याला ते पद जे आहे त्या पोलीस हवालदारचं पद आहे, तर ते मृत्यूवत त्यावेळेला घोषित केलेलं होतं, त्याला कुठल्याही वेतन श्रेणी दिलेली नव्हती, त्यामुळं कुणालाही तो लाभ दिलेला नाही. प्रमोशन द्यायचे पण त्याला इन्क्रीमेंट देत नव्हते. तर हा एक ही एक मागणी त्यांची आहे. दुसरी आहे मानवी दिनांक डीम डेट, जी काही कारणामुळे समजा एखाद्या समजा प्रमोशन वगैरे जर मिळणार असेल, समजा जात वैधता प्रमाणपत्र असेल किंवा इतर काय गोष्टी असतील, तर त्या प्रमा त्यामुळं त्याचं प्रमोशन जे आहे ते लांबत असेल किंवा देत नसतील तर त्यांनी काय का हे क्लर्क लोक काय करतात की ज्युनियर जो त्यांच्याबरोबरचा ज्युनियर जो आहे, आता यांचं समजा जात प्रमाणपत्र जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी होऊन आलं नसेल त्यामुळे त्याला ती देणार नाही, पण त्यांच्यापेक्षा ज्युनियर जो आहे त्यांना ते प्रमोशन देणार. आणि ज्या वेळेला हे जात वैधता प्रमाणपत्र घेऊन येतील त्यावेळेला कमीत कमी पाचशे डेट द्यायला पाहिजे, डीम डेट मानवी दिनांची आहे पाचशे, तर ती द्यायला पाहिजे, तर ते सुद्धा देत नाही. आणि त्याचे मला वाटतंय.